बोरघाटात अवजड वाहनांना बंदी, जिल्हाधिकारी किशन जावळे यांचे आदेश. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून बोरघाटात अवजड वाहनांना बंदीचे आदेश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिले असून बोरघाटात अवजड वाहनांमुळे वारंवार होणारे अपघात कमी होणार आहेत. शिवाय या वाहनांमुळे वाहतूक कोंडीही मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळे या निर्णयामुळे बोरघाटातील वाहतूक कोंडीही कमी होणार आहे. मुंबई आणि पुण्याकडे जाण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग असून काही अवजड वाहने पुण्याकडे जात असताना टोल वाचवण्यासाठी खालापूर येथून मुंबई पुणे जुन्या महामार्गाने खोपोली मार्गे बोरघाटातून पुण्याकडे जात असतात. मात्र बोरघाट तीव्र चढणीचा आणि अवघड वळणाचा असल्याने वारंवार अपघात घडले आहेत. अपघाताच्या घटना रोखण्यासाठी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून मुंबईहून पुण्याकडे जाणारी अवजड वाहने खालापूर टोल मार्गे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवेने पुण्याकडे जातील असे आदेश काढले आहेत. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.